प्रियानो, नाताळ हा आनंदाचा सण आहे. का बरं हा आनंदाचा सण आहे? आणि हा नाताळ हा आनंदाचा सण फक्त जे स्वतःला ख्रिश्चन म्हणतात त्यांच्यासाठीच नाही. नाताळ हा जो स- आनंदाचा सण आहे, बायबल प- सांगतं हे पूर्ण जगासाठी आहे. कारण वचन सांगतं, बायबल सांगतं, लूकाच्या दुसऱ्या अध्यायाच्या दहाव्या वचनामध्ये ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचा जन्म झाला, बायबल सांगतो तेव्हा देवदूत त्यास मेंढपाळास प्रगट झाला आणि देवदूत त्यास म्हणाला, भिवू नका, कारण पहा जो मोठा आनंद लोकास होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगायला आलो आहे. आणि आज आहे की प्रियानो, या तुमच्यासमोर मी उभा आहे ना, मी कशासाठी आलो आहे माहितीये का? मी हे सांगायला तुम्हाला आलो आहे की जो मोठा आनंद देवाने स्वतः तुमच्यासाठी प्रगट केला आहे तो आनंद काय आहे हे सांगण्यासाठी मी तुमच्यासमोर उभ उपस्थित आहे. बायबल सांगतो की आम्ही दुर्बळ होतो. आम्ही कसे होतो? आम्ही दुर्बळ होतो आणि सुसमयी येशू ख्रिस्त मरण पावला. रोमकराच्या पत्राच्या पाचव्या अध्यायाच्या सहाव्या वचनामध्ये बायबल सांगतो, आपण दुर्बळ होतो तेव्हा ख्रिस्त सुसमयी पापी लोकांसाठी मरण पावला. का नाताळ सण महत्त्वाचा आहे? का नाताळ सण सण हा आनंदाचा सण आहे? कारण तो ह्यासाठी आहे, पूर्ण मानव जाती ओ दुर्बळ होती पापामुळं आणि त्या पापातून ही मुक्त करण्यासाठी सुसमय बायबल सांगतो देवाने आपला एकुलता एक पुत्र पाठवला. येशू ख्रिस्तचा जन्म हा आनंदाचा प्रसंग आहे. का माहितीये का? कारण तो देवाची योजना सिद्ध करायला, देवाचे जे लोकांच्या बाबतची जी महान योजना, ती योजना पूर्ण करायला आला. ती योजना काय होती? लोकांना त्यांच्या पापातून मुक्त करायला येशू ख्रिस्त प्रगट झाला. पण बायबल वचन काय सांगतं? आपण दुर्बळ होतो. प्रियानो, प्रत्येक व्यक्ती इथे जो बसलेला आहे, आम्ही दुर्बळ आहोत. आमच्यामध्ये आम्ही असक्षम आहोत, आम्ही शक्तिहीन आहोत. कशाबाबत माहितीये का? कुणी व्यक्ती स्वतःच्या बळाने, कुणी व्यक्-, कुठलाही व्यक्ती स्वतःच्या ताकदीने देवाजवळ जाऊ शकत नाही. म्हणून बायबल सांगतो, सर्वांनी आपला मार्ग धरला होता, सर्व आपापल्या मार्गाने चालत होते, परंतु सुसमयी देवाने आपला पुत्र पाठवला यासाठी की लोकांना जे देव कोण आहे ह्याची ओळख व्हावी.
बायबल सांगतो, प्रारंभी शब्द होता, शब्द देव होता, शब्द देवाबरोबर होता आणि त्याने आमच्यामध्ये वस्ती केली. इमानुएल म्हणजे आम्हा सानिध्य देव. नाताळच्या दिवशी काय, पहिल्या नाताळच्या दिवशी काय झालं माहितीये का? देवाने स्वतः लोकांची भेट घेतली यासाठी की लोकांना समजावं, पूर्ण जगाला समजावं की देव आहे तरी कसा. येशूचा जन्म होण्याच्या आधी ज्या स्त्रीला देवाने ती, तिची, त्याची मा आई होण्यासाठी निवडलं आणि ज्यावेळेस तिला कळतं की आता ती एका पुत्राला जन्म देणार आहे, ती आपल्या स्तोत्रामध्ये काय म्हणते माहितीये का? ती म्हणते की परमेश्वराने माझ्यासाठी महत् कृत्य केली आहे. ती मरिया म्हणते, जो पराक्रमी देव कसा आहे माहितीये का? देव पराक्रमी आहे. आणि मनुष्य कसे आहे? मनुष्य दुर्बळ आहे. मनुष्यामध्ये आणि देवामध्ये फारकत आहे माझ्या भावानो आणि माझ्या बहिणीनो. आणि ती फारकत ही आहे की देव पराक्रमी आहे, देव सर्व शक्तिमान आहे. म्हणून बायबल सांगतो, आम्हासाठी बाळ जन्मला आहे, त्या पुत्र त्याला त्याला इमानुएल म्हणजे आम्हा सानिध्य देव म्हणतील, आम्हासाठी बाळ दिला आहे, त्याला अद्भुत मंत्री, समर्थ देव, शांतीचा राजकुमार म्हणतील. आणि ती मरिया काय म्हणते माहितीये का? की जो पराक्रमी त्याने माझ्या करता ममच करता महत् कृत्य केली आहे. हो, ही जी महत् कृत्य आहेत, ही सामर्थ्याची कृत्य आहेत, ही अद्भुतची कृत्य आहे, ती फक्त मरियेसाठी परमेश्वराने केली नाही. ती कृत्य प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक मानव जातीसाठी ती कृत्य परमेश्वराने त्या पहिल्या नाताळच्या दिवशी केली. ती पुढे काय म्हणते माहितीये का? त्याचे नाम पवित्र आहे. आमच्या माणसाने स्वतःसाठी देव बनवले होते आणि माणसाने त्या देवाला नावं दिली होती. परंतु देवाने मरियेला, देवाने ज्यावेळेस मरियेची भेट घेतली आणि तिला कळालं की मी तुझ्या ज्याला जन्म देणार आहे तो देवाचा पुत्र आहे, मरिया त्या देवाला नाव देते. आज आम्हाला देव कोण आहे हे समजणं गरजेचं आहे. देवाचं वैशिष्ट्य काय आहे हे समजणं गरजेचं आहे. आणि देव देव आणि माणसामध्ये जो खरा फरक आहे तो काय आहे हे समजणं गरजेचं आहे. आणि तो फरक या वचनामध्ये आहे. बायबल सांगतो, मरिया म्हणाली की त्याचे नाम पवित्र आहे.
का देव देव आहे? कारण देव पवित्र आहे. जिथं पवित्रता नाही तिथे देव नाही. आणि म्हणून बायबल सांगतो की आम्ही दुर्बळ होतो कारण आमच्यामध्ये पवित्रता नाही. बायबल सांगतो सर्वांनी पाप केलं आणि सर्व देवाच्या गौरवाला अंतरले. सर्वांवरती एक, सर्वांच्या वाटेला एक शिक्षा होती आणि ते म्हणजे मृत्यूदंड, ते म्हणजे नरकाची आग. आणि म्हणून बायबल सांगतं की ज्या दिवशी येशूचा जन्म झाला, ओ रानामध्ये मेंढर मेंढ मेंढरांना मेंढपाळ राखत, मेंढपाळ मेंढरांना राखत होते आणि देवदूताने दर्शन दिले, ते घाबरले. जे धनगर आहेत ते घाबरले, ते मेंढपाळ घाबरले. आज तुम्ही आणि मी ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट घडते ना, आम्ही घाबरतो, कारण आम्ही पराक्रमी नाही, आम्ही दुर्बळ आहोत. समाजामध्ये आमचं स्थान काय असो, आम्ही कितीही शिकलेला असो, आमच्याकडे किती पैसा असो, परंतु मूळचे आम्ही दुर्बळ आहोत. आणि हाच माणसांमध्ये आणि देवामधला फरक आहे माझ्या भावांनो आणि माझ्या बहिणीनो. आणि वचन सांगतो ही दुर्बलता आमच्यामध्ये असलेल्या पापामुळे आहे. ज्या दिवशी पहिल्या मानवाने पाप केलं, बायबल सांगतो त्याच्यामध्ये मरण आलं आणि ते मरण त्याच्यामध्ये ती दुर्बलता घेऊन आलं. आणि देव हा ह्याच्यामध्ये देव आदी आणि अंत आहे. आणि त्याने आम आपल्या पुत्राला पाठवलं यासाठी की आमच्यातली ही दुर्बलता म्हणजे आमच्यातलं ते मरण म्हणजे आमच्या वाटेला असणाऱ्या तोच तो नरकाची ती नरकाची आग, त्यातून आमची सुटका व्हावी. आणि म्हणून ते तुझ्या त्या ठिकाणी प्रकट झाला ना, त्या मेंढपाळाला म्हणाला की सर्व जगाला, सर्व लोकांना येशू ख्रिस्ताचा जन्म त्यावेळेच्या पॅलेस्टाईन आणि आजच्या आजच्या आज इस्रायलमध्ये झाला. अनेकदा लोकांना लोक म्हणतात की येशू हा विदेशांचा देव आहे, पण तुम्हाला एक माहित आहे का, बायबल सांगतो की देवाने जगावरती प्रीती केली.
जगामध्ये सर्व राष्ट्र, सर्व कुळ आणि सर्व भाषेचे लोक समाविष्ट आहे. आज जसं देवदूताने त्या पहिल्या नाताळच्या दिवशी सुवार्ता सांगितली, आज ती त्याच प्रकारची सुवार्ता तुमच्या समोर सांगायला प्रभूने मला या ठिकाणी आणला आहे. ती ही की तुमच्यासाठी, मला ऐकणाऱ्या प्रत्येकासाठी, ओ दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी जो एकच देव, जो पवित्र, जो पराक्रमी, त्याने तुमच्यासाठी आपल्या पुत्राला पाठवला आहे. यासाठी की जर तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवाल तर तुमची दुर्बलता तो तो दूर करेल. आणि ज्यावेळेस येशू ख्रिस्ताचा जन्म झाला प्रियानो, दोन प्रकारचे लोक त्याच्या दर्शनाला आले. पहिला मेंढपाळ, जे त्या पलेस्ती राष्ट्राचे नागरिक होते, जे स्वतः यहुदी होते, ज्या कुळामध्ये येशूचा जन्म झाला. परंतु तिथंच ते आले आणि त्याने त्या बाल येशूची आराधना केली. प्रियानो, आराधना, स्तुती, प्रशंसा, महिमा फक्त जो पवित्र आहे त्यालाच योग्य आहे. आम्ही एक आम्ही एकमेकांचा सत्कार करतो, आम्ही माणसाचा फक्त सत्कार करू शकतो कारण माणूस, परंतु आम्ही माणसाची उपासना, माणसाची आराधना करू शकत नाही. म्हणून आम्हाला बायबल सांगतो की माझ्याशिवाय तुम्हाला अन्य देव नसावा. कारण का? आराधना फक्त जो पवित्र आहे त्यालाच योग्य आहे. आणि ते मेंढपाळ त्या ठिकाणी आले आणि त्यांनी बाल येशूची उपासना, आराधना केली. कारण जरी तो बालक होता तरी तो त्या ठिकाणी या सृष्टीचा निर्माण करता होता. जरी तो बालक होता तरी तो राजांचा राजा होता. जरी तो बालक होता तो पवित्र आणि तो पराक्रमी होता. आणि मग आणखी एक गट त्या बाल येशूकडे आला आणि त्याची आराधना केली. बायबल सांगतो की पूर्व दिशेतून मागी लोक जे ज्ञानी होते ते सुद्धा आले. हे मागी लोक, हे ज्ञानी लोक कोण होते? हे विधर्मी होते, ते, ते यहूदी इस्रायल वंशाचे नव्हते, ते पॅलेस्टिनी नागरिक नव्हते. दूर देशातून त्यांनी अभ्यास केला.
दूर देशात असताना त्यांनी अभ्यास केला आणि त्याने आकाशामध्ये तारा पाहिला आणि ज्यावेळेस त्यांनी तारा पाहिला, बायबल सांगतो त्यांना आनंद झाला. ज्यावेळेस खऱ्या देवाबाबत आमच्या कानावरती बातमी येते, खऱ्या देवाबाबतची महत्त्व आम्ही डोळ्याने पाहतो ना, त्याच वेळेस प्रभू प्रियानो आम्हाला आनंद होतो आणि तो आनंद टिकणारा असतो. आणि अनेक मैल ते मागी लोक त्या ताऱ्याच्या मागे आले आणि बायबल सांगतो ज्या ठिकाणी येशू आहे त्या ठिकाणी ते आले आणि त्यांनी सुद्धा आराधना केली. देवाचा दास पौल आपल्या पत्रामध्ये म्हणतो की सुवार्ता ही प्रथम यहूद्यांसाठी आणि मग हेल्लेल्यांसाठी म्हणजे विदेशी लोकांसाठी आहे. प्रियानो, विधर्मी लोकां लोक आज येशूकडे येत आहेत आणि म्हणत आहे येशू प्रभू आहे. ही आत्ताची गोष्ट नाही, ह्याची सुरुवात ज्या दिवशी येशूचा जन्म झाला त्याच दिवशी सुरू झालं. कारण पहिले पहिले विदेशी लोक जे येशूची आराधना करायला आले ते कोण होते? ते ज्ञानी होते. लोकांना आज काय वाटतं माहितीये का, की जे गरीब आहे, ज्यांना काही कळत नाही ना, ते येशूचा स्वीकार करत आहेत. अहो, बायबल जर तुम्ही वाचतात ना, तुम्हाला कळेल की जे ज्ञानी होते, भरपूर शिकलेले होते आणि त्यांच्याकडे भरपूर पैसा होता. कारण बायबल सांगतो ज्यावेळेस ते येशूकडे आले, मरियेने त्यांना काही दिलं नाही. योसेफ जो त्या जो त्याने त्या मागी लोकांना काही दिलं नाही. उलट मागी लोकांनी सोनं, ऊद आणि गंधरस म्हणजे जे सगळ्यात महाग गोष्टी ते त्यांनी ते येशूच्या चरणाजवळ अर्पिल्या. सोडून ज्यावेळेस खऱ्या अर्थाने अभ्यास करतात ना, त्यांना एकच समजून येतं की देव पराक्रमी आहे आणि देव पवित्र आहे. आणि ते ज्ञानी लोकांनी अभ्यास केला आणि त्यांनी आकाशामध्ये तारा पाहिला आणि ते त्या ताऱ्याच्या मागे आले. आणि ज्यावेळेस ते त्या ठिकाणी त्यांनी त्या यरूशलेमामध्ये प्रवेश ज्यावेळेस त्यांनी केला, बायबल सांगतो त्यावेळेसचा जो राजा आहे त्यांच्याकडे ते गेले आणि ते म्हटले की यहूदाचा राजा जन्माला आला आहे, तो कोठे आहे? कोणी विचारलं? अशिक्षित लोकांनी का? नाही. हा प्रश्न कुणी केला?
गरीब आहे त्यांनी का? त्यांना कोणीतरी आमिष नाही दिलं म्हणून का? नाही की ते विचारवंत होते, त्यांनी शिक्षण घेतलं होतं. शिक्षणामुळं माणसाची बुद्धी मोकळी होते आणि ते विचार, त्यांचे दृष्टिकोन, ब्रॉड माइंडसेट त्यांचा होता आणि जे खरं आहे ते त्यांनी स्वीकारलं. म्हणून बायबल सांगतो, मार्ग, सत्य आणि जीवन येशू आहे. आणि हे ज्यावेळेस त्यांना कळालं, त्या ताऱ्याच्या मागे ते आले आणि राजासमोर विचार, राजाला म्हणतात की यहूदाचा जो खरा राजा आहे तो जन्माला आला तो कुठे आहे? काय त्यांनी विचारलं? कारण ते ज्ञानी असता पण त्याला माहित होतं की आम्ही दुर्बळ आहोत. खरा ज्ञानी कोण माहितीये का? जो समजतो, ज्याला आपली दुर्बळता माहित आहे. कारण बायबल सांगतो, मूर्ख म्हणतो देव नाही. मूर्ख आपल्या कल्पनाने देव बनवतो, परंतु जो सुज्ञ आहे तो देवासमोर देवाबाबत भय बाळगतो. आणि हे ज्ञानी आले आणि त्यांनी विचारलं की राजा जन्माला आला आहे तो कोठे आहे? प्रियानो, ज्या ज्या वेळेस समाज दुर्बळ असतो ना, ज्या ज्या वेळेस एखादा क्षेत्र दुर्बळ असताना देव स्वतः त्या समाजामध्ये क्रांतिकारी उभे करतो. त्या विशिष्ट प्रकारच्या समाजाला त्यांच्या दुर्बलतेतून बाहेर काढण्यासाठी, आर्थिक दुर्बल दुर्बलतेतून बाहेर काढण्यासाठी आमच्यासमोर आमचे जे महानायक होऊन गेलेत त्यांची उदाहरणं आहेत. पण ती जी महानायक होते, ज्या भविष्य ज्या जे इतिहासामध्ये जे महानायक होऊन गेले, आज आम्ही त्यांचा आजही आम्ही त्यांच्या कामाबद्दल आदर करतो, कारण त्यांनी समाजासाठी जे केलं ते प्रशंसनीय आहे. परंतु प्रत्येक ते महानायक होते ना, ते विशिष्ट समाजासाठी त्यांनी काम केलं. काहींनी काही जातीयांसाठी काम केलं, काहींनी काही राज्यांसाठी काम केलं. काहींचा जो प्रभाव आहे तो फक्त विशिष्ट एका देशापुरता मर्यादित होता. परंतु जो पराक्रमी, जो पवित्र, जो दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी गायच्या गोठ्यात जन्माला आला, ओ त्याचा पराक्रम आणि त्याचं जे महत्व आहे फक्त एका विशिष्ट लोकांसाठी नाही, तर ते पूर्ण जगासाठी आहे. आणि म्हणून बायबल सांगतो, आज दाविदाच्या नगरामध्ये तारणारा जन्मला आहे.
म्हणून बायबल सांगतो की आम्ही दुर्बळ असता, तुम्ही आणि मी माझ्या भावांनो आम्ही दुर्बळ असता. बायबल सांगतो योग्य समय येशू ख्रिस्त मरण पावला यासाठी की जी पापाची दुर्बलता आहे त्या दुर्बलतेतून आम्ही मुक्त व्हावं. तो गायच्या गोट्यामध्ये जन्माला आला फक्त आनंद देण्यासाठी, पण तो आनंद कधी पूर्ण होणार होता माहितीये का? तो आनंद खऱ्या अर्थाने कधी लोकांना प्राप्त होणार होता माहितीये का? ज्या वेळेस लोकांना त्यांच्या पापातून मुक्तता मिळणार होती. कारण बायबल काय सांगतं माहितीये का? बायबल सांगतो की रक्ता वाचून पाप मोचन नाही. बायबल सांगतो रक्तामध्ये जीवन आहे. माणसाला थोडं फार कळतं आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे लोक, वेगवेगळा विश्वास ठेवणारे हो बकऱ्याची आणि वेगवेगळ्या पशूंचं अर्पण करतात, रक्त सांडतात. का? जेणेकरून देव खुश व्हावा. परंतु माणसाच्या पापामुळं बायबल सांगतं की माणसाने पाप केलं आणि त्या पापाचं शालनासाठी पवित्र रक्त सांडणं गरजेचं होतं. आणि घोड्याचं बकऱ्याचं रक्त हे पवित्र रक्त नाही. आणि म्हणून ते स्वतः दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी ओ बेथलेमाच्या गायच्या गोटामध्ये प्रगट झाला आणि त्याने त्या ठिकाणी जन्म घेतला. यासाठी की साडेतीन वर्षानंतर जुन्या कराराप्रमाणे लोक ज्यावेळेस पाप करायचे, मग ज्यावेळेस त्यांना पाप आठवायचं, मग ते काय करायचं, ते मंदिरामध्ये अर्पण करायचे आणि मग एका बकऱ्याला किंवा ना एका मेंढराला ते अर्पण करायचे. लोक पाप करायचे आणि मग अर्पण करायचे, स्वतः पाप करायचे आणि मग पशुचं रक्त सांडायचे. आणि मग वर्षातनं एकदा जो मुख्य याजक आहे तो पूर्ण देशासाठी एका एका पशुवरती हात ठेवायचा आणि त्याचा अर्पण करायचा पूर्ण त्या देशाच्या पापक्षमेसाठी. आता तुम्हाला माहित आहे का, त्याच्या आधी एक प्रक्रिया असायची. ती प्रक्रिया ही होती की ज्यावेळेस त्या पशुचं अर्पण व्हायचं त्याच्या आधी हे जो हा जो पशु आहे तो कुणा कुणा कुणाकडे यायचा, ह्या मेंढपाळांकडे यायचा. आणि मग हा मेंढपाळ, हा जो मेंढपाळ आहे त्यात तो मेंढपाळ आपल्या मेंढरांमधलं एक चांगलं निश निर्दोष असा एक मेंढरू तो तो त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा, निवडायचा. आणि त्या मेंढपाळांना कळालं की हा मुख्य मेंढपाळ आला की स्वतःच अर्पण करण्यासाठी.
तो आला आहे यासाठी की त्याने आपल्या लोकांसाठी हो आपलं रक्त सांडावं आणि आमच्या पापातून आपल्या लोकां त्यांना त्याच्या लोकांच्या लो-, पापातून त्यांना मुक्त करावं. ज्यावेळेस मेन ज्यावेळेस ते मेंढपाळ त्या ठिकाणी आले, त्यांनी पाहिलं ना, त्यांना त्या ब-, बाल येशूमध्ये काय दिसतं माहितीये का? हो, अर्पण झाला, अर्पण केलेलं जो अर्पण करायला जे कोकरा असतं ना, त्या कोप, कोप त्या कोकराचं दर्शक त्यांना त्याच्यामध्ये दिसलं, कारण तो निर्दोष आणि तो बाळंताने गुंडाळलेला. आज मी तुम्हाला काय सांगू इच्छितो माझ्या भावांनो आणि माझ्या बहिणींनो, आम्ही काय ऐकत आहोत? आम्ही नाताळचा संदेश म्हणजे सुवार्ता ऐकत आहोत ती ही की आम्ही दुर्बळ असता हे येशू ख्रिस्त सुसमयी मरण पावला. तो सुसमयी हे बेथलेहमामध्ये त्याने जन्म घेतला. सुसमयी तो वधस्तंभावरती गेला, सुसमयी तो मरण पावला, सुसमयी त्याला पुरण्यात आलं आणि सुसमयी देवाच्या इच्छेने तिसऱ्या दिवशी तो मरणातून जिवंत झाला. सुसमयी तो स्वर्गात घेतला गेला. आणि स्टोरी इथंच थांबत नाही की ओ ओ ही कथा इथंच थांबत नाही की बायबल सांगतो सुसमयी लवकरच तो मेघावरती बसून आपल्या लोकांना घेऊन जायला येणार आहे, कारण तो पवित्र देव आहे. आणि जोपर्यंत त्याचं दुसरं होईना होत नाही की बायबल सांगतो सर्व राष्ट्र, सर्व भाषा, सर्व जाती कबूल करणार आहे की येशूच ख्रिस्त आणि प्रभू आहे. कारण देव पवित्र आहे, देव पराक्रमी आहे आणि मनुष्य दुर्बळ आहे. प्रियानो, येशूला प्रभू आज म्हणायचं आहे, नाहीतर न्यायाच्या दिवशी म्हणायचं आहे. आज आम्ही कृपेच्या काळात आहोत, म्हणून आम्हाला या कृपेच्या काळामध्ये येशूला प्रभू म्हणायचं आहे. नाहीतर ज्यावेळेस तो येईल आणि ज्यावेळेस तो न्याय करणार आहे ना, येशूला नाकारणार आहे ते सुद्धा गुडघे टेकणार आहेत, परंतु बायबल सांगतो त्या ठिकाणी त्यांचा नाश होणार आहे. म्हणून आज आनंद आम्हाला करायचा आहे, कारण आमच्यासाठी बाळ जन्मला आहे आणि तो ख्रिस्त प्रभू आहे, तो तारणार आहे. आणि जो त्याच्यावरती विश्-, जो व्यक्ती त्याच्यावरती विश्वास ठेवतो, बायबल सांगतो की त्याच्यावरती दंड नाही तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होतं. बायबल सांगतो जितक्यांनी देवावर येशूवरती विश्वास ठेवला तितक्यांना त्याने देवाची पुत्र बनण्याचा अधिकार दिला. म्हणजे काय? पापामध्ये की पापाची दुर्बळ दुर्बलता आहे, ज्यावेळेस आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवतो त्यातून तो आम्हाला मुक्त करतो आणि तो आम्हाला देवाचे पुत्र आणि कन्या बनवतो. आणि म्हणून देवदूत काय म्हणाला माहितीये का? पुन्हा एकदा ते वचन वाचतो आणि मग आपण प्रार्थना करूयात. वचन सांगतो, देवदूत म्हणाला, तेव्हा देवदूत त्यास म्हणाला, भिवू नका, कारण पहा जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो, ती ही की तुम्हासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. ख्रिस्त म्हणजे मसीहा, ख्रिस्त म्हणजे तारणारा, ख्रिस्त म्हणजे मुक्तीदाता, आणि तो एकच आहे, त्याचं नाव येशू ख्रिस्त आहे. बायबल सांगतं आकाशाखाली मनुष्य मात्र मात्रामध्ये मात्रामध्ये एकच नाव आहे, त्याच्यामध्ये तारण आहे आणि ते येशू आहे. म्हणून आज तुम्ही आणि मी, मी या ठिकाणी एकत्र आहोत. का? कारण देव पवित्र आहे, त्याचा जन्म झाला आणि तो आम्हाला पावित्र्यामध्ये आणायला स-, समर्थ आहे, म्हणून आम्ही आनंद करतो. आमच्या दुर्बलतेतून आम्हाला मुक्त करण्यासाठी येशू ख्रिस्त जन्माला आला, म्हणून आम्ही आनंद करतो. हालेलुया. आमच्या गरिबीतून, आमच्या शापातून आम्ही मुक्त व्हावं म्हणून येशू ख्रिस्त हो दोन हजार पंचवीस वर्षापूर्वी आला, म्हणून आम्ही आनंद करतो. आणि हा आनंद एका दिवसासाठी नाही, हा आनंद रोजच्या दिवसासाठी आहे जो त्याच्यावरती विश्वास ठेवतो. म्हणून आनंद करा, उल्हास करा, कारण देव स्वतः तुमच्यामध्ये वास करत आहे. त्याला इमानुएल म्हणजे आम्हा सानिध्य देव म्हणतात.